नमस्कार, मी अंजली स्वागत करते तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. कशात सगळे मला नक्कीच सांगा कमेंट करून. सगळे मस्त असतील, स्वस्त असतील अशी स्वामीचरणी प्रार्थना. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं काही चिकन बनवलं आज मी माझ्या घरी. आणि त्याच्यानंतर बघा काय करते, मुलाला म्हणजे स्किन केअर करते मुलाचं. तर काकडीचे जे पदार्थ असतात मेडिकलमध्ये मिळतात, म्हणजे आपण बोलायचं की कुकुंबरचे प्रोडक्ट द्या म्हणून. तर आता कसा उन्हाळा चालू आहे ना, म्हणजे गरमी वाढलेली आहे, तर त्यांची स्किन केअर करते मी. स्किन केअर करून घ्यायला तो म्हणजे हे करतो, टाईमपास करतो, म्हणजे त्याच्या पाठी लावा लागावं लागतं. तर मी त्याचे व्हाईट हेड्स असतात ना, तर ते काढते पहिला. ते मेडिकलमध्ये भेटतं ते किट आपल्याला. आणि त्याच्यानंतर स्क्रब करून घेतलं त्याचं पहिला आणि स्मूथली करायचं स्क्रब. आणि त्याच्यानंतर त्याला चेहरा धुवून आणा यायला सांगितलं. आणि त्याच्यानंतर आता मी त्याला मी फेस पॅक लावणार आहे. आणि छान वाटतं जरा आपण पण करायचं, घरगुती करायचं किंवा मेडिकलमध्ये. जर तुम्हाला घरगुती करायला टाईम नसेल तर चांगले प्रोडक्ट आणायचे मेडिकलमधून, एव्हरयूजचे किंवा हिमालयाचे. तर चला मी आता त्याला हे करते. पहिलं जास्तच त्याला जरा हे झालं होतं आणि आता मी फेस पॅक लावते त्याला, ते पण काकडीचंच आहे. तर तुम्हाला पाहिजे तर तुम्ही मेडिकलमधून आणू शकता, जास्त किमतीला नाही मिळत आहे ते. तर चला आता हे बघून घ्या कसं कसं करते ते मी. मोठ्या मुलाला काय माझ्या कॅमेरामध्ये यायला जास्त आवडत नाही, त्याच्यासाठी मी स्किप करते. म्हणजे त्याला जर आवड नाही तर जबरदस्ती करत नाही. आणि कॅमेरा पकडून तोच आहे जास्त. आणि बस चला आता कंटिन्यू करूया आपण व्हिडिओ.
कच्चा पपई आहे. त्या दिवशी पनवेलला गेलेले, भाचीच्या सासूने दिलेला. या काय असते, चांगलं नाही वाटतं ना? चांगलं आहे की नाही काय माहिती. हम्म. गोड कच्चाच आहे. ते बिया याची आईस्क्रीम कशी बनवायची पपईची, तर हे गर काढून त्याच्यामध्ये साखर ॲड करायची मिक्सरच्या भांड्यात आणि फ्रीझरला ठेवून द्यायची. आईस्क्रीम आपली तयार, चांगली लागते. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही करून बघू शकता, ट्राय करू शकता. तर इथे मी अर्धा किलो चिकन आणलेलं आहे आणि चिकनला मी हळद आणि दही, दही पण मी घरीच बनवलं होतं. गोकुळचं अर्धा लिटर दूध घेतलं होतं. कोम म्हणजे गरम करून घ्यायचं, कोमट करून घ्यायचं आणि आपलं विरजन त्याच्यामध्ये ॲड करायचं चमचाभर आणि रात्रभर एका शांत ठिकाणी असं ठेवून द्यायचं. म्हणजे कसं तिथे कोण आपली मुलं वगैरे हात लावणार नाही अशा ठिकाणी. मस्तपैकी घट्ट घट्ट दही तयार होतं मस्तपैकी. असं तुम्ही हे पण बनवू शकता. फक्त मसाला आपला वाटलेला असतो, त्याच्याऐवजी तुम्ही कांदा आणि टोमॅटोची प्युरी वापरायची. बस आता मी बघा मिक्स करून घेते, मीठ ॲड करून घेतलं आहे आणि त्याच्यानंतर थोडा वेळ मॅरिनेट करून घेतलं आणि आता फोडणीला द्यायचं आपल्याला. तर कुकरमध्येच बनवते मी डायरेक्ट. आणि त्या बघा तेल बघा, तो दोन प्रकारचे तेल आहेत, एक राईचं तेल आहे आणि आपलं सनफ्लावर. तर मी सनफ्लावर घेते आणि कुकर गरम झालं त्याच्यानंतर नेहमीप्रमाणे आपलं तेल ॲड करायचं, कांदा फ्राय करून घ्यायचा, रोजचे मसाले ॲड करायचे. आणि आज स्पेशल मी कोल्हापुरी मसाला आणला होता पनवेलवरून, म्हणजे मिस्टरांनीच आणला होता. ही भाजी मला म्हणजे मी चिकन वगैरे मला मन होत नाही खायचं, तर त्याच्यासाठी भाजी होती शिमला मिरचीची कालची, तर तीच खाणार आहे आता मी. आणि मसाले ॲड करायचे आहेत. आता कांदा वगैरे चांगला फ्राय झाला आहे. मसाले बघा कोल्हापुरी मसाला जेवढं आपल्याला पाहिजे तेवढं ॲड करायचं. आणि हे बॅचलर वगैरे असतील तर आता काय प्रत्येकाला बघितलं यूट्यूबला सर्च केलं की लगेच येतं. बॅचलर वगैरे असतील का त्यांना मस्तपैकी झटपट रेसिपी आहे. तर चला चिकन ॲड करून घेतलं मी कुकरमध्ये आणि आता याच्यामध्ये मी लसूण टाकणार आहे. लसूण खूप छान लागते, एकदम ज्युसी तयार होते लसूण. तर माझी भाची आगरी आहे, तर त्यांच्यामध्ये तर वांगं बटाट तर माहिती आहे मला टाकतात, पण त्यांच्यामध्ये वांगं वगैरे टाकतात चिकनमध्येच आगरी लोकांच्यामध्ये. तर मी लसूण टाकलं, लसूण खूप छान लागते, मला पण का आवडते लसूण आणि मिस्टरांना पण आवडते. आणि बस आता पाहिजे तर मीठ अजून थोडंसं ॲड करायचं आणि पाणी ॲड केलं आहे आणि बस झाकण लावून घ्यायचं आणि चार पाच सीटा करून घ्यायचे की आपलं झटपट चिकन तयार. आता ह्याच्यामध्ये वाटण टाकायचं आपल्याला, जे ह्याची रेसिपी तुम्ही कालचा व्हिडिओ बघू शकता. तर मी वाटलेलं वाटण कसं बनवलं आहे कांदा खोबऱ्याचं, तर आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं वाटण ॲड करायचं, म्हणजे जास्त पण नाही, म्हणजे कसं ग्रेव्ही जास्तच मग मसाला लागतो. वाटण पहिलं फ्राय करून नाही घेतलं आहे, कारण आपण पहिलंच आपण फ्राय करून घेतलेलं असतं ना वाटण करते वेळी, त्यासाठी फ्राय नाही करून घ्यायचं, बस चांगलं मिळून घ्यायचं एकदम ते आणि झाकण लावून शिट्या करून घ्यायचं की आपलं चिकन रेडी गरम गरम.
पण एवढा की माल डॅमेज नको हा राजा, एवढं तो जरा खात्री कर प्लीज. नाही ना, तू असताना काही नाही. आणि दुसरी गोष्ट, इंटरव्ह्यूचं कधी शेड्यूल करू ते विचारत होते.
तर चला चिकन झालंय आता, आता जेवणाची ताटं वाढते, ताटं आणते. तर चिकन मी ह्याच्यातच बनवलं होतं आणि ही माझ्यासाठी शिमला मिरचीची भाजी, कारण मी चिकन खात नाही, किती वेळा तरी सांगितले. हे कुकर चेंज केलं मी, कारण ग्रेव्ही पाहिजे होती त्याच्यासाठी. आता भात आणते, हात भाजला. तर ह्या चपाती आणि हा बासमती राईस आणि त्याचं उरलं की रात्री फ्राईड राईस. हे आहे दही, दही मी काल गोकुळ दुधाचं लावलं होतं अर्धा लिटरचं. आणि आता जेवणाची ताटं वाटते कर मी.
गो.
तर हे दाखव जरा चिकन कसं झालंय ते. इकडं टॉर्च ना चालू केलीस फोनची का? तरी एकच ग्रेव्ही केले मी आणि याच्यामध्ये मिस्टरांना लसूण पाहिजे होत्या, तर लसूण ॲड केले. आणि आता ताट वाटते. टॉर्च का नाही चालू केलंस?
स्टॉप करायचं होतं काय?
तर आता हे ताट वाढते. लसूण छानच लागतात, ज्युसी एकदम. एकच ग्रेव्ही टाईप केले मी. ही मुलांची ताट आहेत. अजून कांदा घ्यायचा आहे. तर चिकनची साधी सिंपल रेसिपी बनवली आणि आजचा आमचा हा दुपारचा स्वयंपाक. आणि माझ्यासाठी दही आणि शिमला मिरची.
पण मी तो सफेद कांदा आणलाय तोच होते.
हा देताव देताव जरा थांबा. हे मस्त दही, साईला नाही आवडलं हो दही.
भूक होतो हे आवडलंच पाहिजे.
तर काय जबरदस्त आहे त्याला गोकुळ दुधाचं तर मस्त एकदम खाल्ला ना त्याने.
ना ना, त्याने टेस्ट नाही केलं.
तर चला आजचं आमचं ना माऊ ये ये, माऊ आला आमचा आता.
मावला थोडं. आला.
माऊला पण जेवायला लागतं आमच्या बरोबर जेवायला. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चला आता स्वयंपाक म्हणजे जेवण. हा ये इथे ये ये, जेवण वगैरे आराम करणार आणि मग दुकानातली ड्युटी चालू करत. तर चला लाईक करा आणि शेअर करा.